तसं ला.
तर हॅलो मित्रांनो, मी Marathi bartender.
आज काय मी कॉकटेल वगैरे बनवणार नाही आहे, बट नवीन काहीतरी ड्रिंक यूज करून मी काहीतरी रेसिपी बनवणार आहे चिकनमध्ये. ते दाखवण्यासाठी मी आज व्हिडिओ बनवत आहे. तर मी मार्केटमध्ये जाऊन फ्रेश चिकन घेऊन आलेलो आहे आणि ह्या चिकनमध्ये मी आज रम ॲड करून, ही कालची आपली अल्फा बुल रम भरपूर शिल्लक राहिलेलं आहे, मला सपवायचं थोडं थोडं करून. तर ही रम यूज करून मी आज रम चिकन बनवणार आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे. सगळ्यात पहिला आपण हे चिकन मस्तपैकी असं फ्रेश धुवून घेतलेलं आहे. ॲड करणार मी थोडासा लिंबू, मीठ थोडं ॲड करणार, लसूण आल्याची पेस्ट, असं जे सगळं मिक्सचर आहे थोडंसं मिक्स करून घेतो. चिकन आता बाजूला ठेवून घेतलेलं आहे. यानंतर मी कटिंग करणार आहे कांदा, दोन कांदा, एक टॅमॅटो आणि पुदिना, त्यानंतर एक मिरची, थोडीशी कोथिंबीर. हे मला सगळ्यात पहिला कटिंग करून घ्यायला लागणार. रोज रोज म्हणलं कॉकटेलचे व्हिडिओ बनवण्यापेक्षा म्हणलं नवीन काहीतरी ट्राय करूया म्हणलं. रम अवेलेबल होते आपले, म्हणलं रम चिकन बनवून बघूया कसं लागतं. एकदा आमचे शेफने बनवले होते, आमचे जे शेफ आहे ना हॉटेलचे, त्यांनी एकदा बनवले होते रममध्ये, म्हणलं आज ट्राय करूया. पार्टीमध्ये वगैरे हे कन्सेप्ट भरपूर चालते बाहेरच्या, लयच तिखट आहे.
कांदा मी उभा मारून घ्यायला लागले.
त्यानंतर टॅमॅटो, टॅमॅटो पण उभाच चिरायचा. मिरची थोडी ह्या साईजमध्ये कापायची मिरची. तर पुदिना, थोडा पुदिना फ्लेवरसाठी. तर कटिंग तर कंप्लीट झालं. तर मित्रांनो कटिंग तर कंप्लीट झालेले आहे. तर आता फोडणी टाकून मी ते सगळी प्रोसेस पुढची करणार आहे. त्यासाठी मी कुकर यूज करणार आहे. कुकरमध्ये बनवणार आहे मी, असं फ्राय वगैरे करणार नाही आहे. प्रॉपर असं त्याचा आरोमा वगैरे राहा त्यामध्ये आला पाहिजे, त्यासाठी मी फक्त असं बॉईल टाईप करणार आहे. यामध्ये मी दोन पळी घालतो आहे तेल. बघूया पहिला अंदाज लावतो दोन पळीमध्ये होते का, नाहीतर एक्स्ट्रा घाल.
घालता येते.
अजून एक हाफ
तेल तर तापलेलं आहे फुल. आता यामध्ये सगळ्यात पहिला टाकणार मी तमालपत्री, एक तीन तमालपत्री टाकायची. त्यानंतर टाकायचा सगळा कांदा यात, मिरची. मिरची टाकल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं. कांदा मिरची तर टाकून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आपलं हळद, थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर टाकायचं आपलं थोडंसं मीठ, कारण कांदा असं थोडासा ब्राऊन झाला पाहिजे लवकर. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आता टॅमॅटो. आग बाहेर यायला लागला, मस्त होणार आहे, भारी होणार आहे एकदम जबरदस्त, खायला मजा येणार आज. मी पण एक रेसिपी फर्स्ट टाइमच बनवते, एकदा खाल्ली होती बट आज पहिल्यांदा बनवतोय. कांदा पूर्णपणे भाजला गेलेला आहे. कांदा, टॅमॅटो, मिरची, चटणी, आमची घरगुती चटणी आहे ती ॲड करणार. एक दोन अडीच तीन पळी तर मी ॲड केलेले आहे. थोडे आणखी थोडे घालतो. होते तिखट, होते जाड. तिखट मला आवडतं, थोडंसं तिखट खाल्लेलं. कोल्हापुरी हो, त्यामुळे जरा तिखट असलेलं कसं भारी असते, मस्त लागतं तिखट तिखट. खोबरं वगैरे काही वापरत नाही, फक्त लसूण आल्याची पेस्ट, कांदा, टॅमॅटो, मिरची, पुदिना एवढंच ते यामध्ये ॲड करणार. यामध्ये ॲड करणार मी पुदिना, हे कोथिंबीर थोडीशी नाही जास्त कोथिंबीर जास्त घालायची, मला आवडते कोथिंबीर. आणि थोडं हलवून घ्यायचं पुदिना कोथिंबीर घातल्यानंतर. आहे चिकन मसाला, गरम मसाला, बास, that's it. बाकी काही लागत नाही याला आता. फक्त एक मेन इन्ग्रेडियंट राहिलेला आहे, ते म्हणजे रम. आपण आता कुकर झाकायचा रम टाकून, त्याआधी एकदा तुम्ही बघून घ्या चिकन कसं हे झालेलं आहे. करणार आहे रम, आपली अल्फा बुल रम ओपन होत आहे वेगळीच. ह्यामध्ये आपण जास्त नाही घालणार, त्याचं टेस्ट. अरे ला बघू शकताय तुम्ही. <laughs> थोडंसं आणि थोडं घालतो, स्मोकी फ्लेवर येईल ना थोडासा, भारी आहे की. बाजूला घेऊन घालतो हवा, नाहीतर जळायचं किचन. थोडीशीच घालतो, जास्त नाही घालणार. ओके, रम तर ॲड केलेले आहे. थोडंसं पुसून घेतो, नाहीतर शिव्या खायला लागतील. नंतर थोडंसं हलवून घ्यायचं हे सगळे मिक्सचर आणि लास्टला झाकण लावूया आपण याला पॅक. ओके, आता एक दहा मिनटं वेट करूया, नंतर बघूया. तर कुकर लावलेला आहे. आता मी एक तीन शिट्ट्या देणार याला, त्यानंतर मग ओपन करणार. चिकन शिजून जाईल तीन शिट्ट्यामध्ये. टॅन तयार झालेलं आपलं रम चिकन. तर वाफ तर गेलेले आहे, ओपन करतो. हा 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 प्लेटमध्ये काढून बघतो शिजले का, तुम्हाला दाखवतो, प्रेझेंटेशन करतो मी. हे आहे लेग पीस, लेग पीस थोडेसे बारीक पीस, कोथिंबीर आणि.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं रम चिकन रेडी झालेलं आहे. बघितला तुम्ही किती मी एफर्ट्स घेतले यासाठी. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. ओके, आज जाता जाता सिनेमॅटिक बघून जावा. Bye bye.